नमस्कार. विहीर बांधणीसाठी शेतकऱ्यांना बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही सुरू झालेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये याची पात्रता काय आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती विहीर अनुदान योजना ही योजना महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीतील शेतकरी बांधवांना शेतीच्या सिंचनासाठी सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी शासनमार्फत अनुदान देण्यात येते, जेणेकरून शेतकरी बांधवांना आपल्या पिकासाठी पाण्याची सोय उपलब्ध व्हावी, तसेच त्यांच्या उत्पादनात वाढ होऊन आर्थिक विकास व्हावा विकास व्हावा हे राज्य शासनमार्फत सुरू करण्यात आलेल्या या योजनेचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. आज आपण आपल्या लेखामध्ये बिरसा मुंडा कृषी क्रांती विहीर योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण पाहूया की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. चला तर मग बिरसा मुंडा कृषी क्रांती विहीर योजना याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. शासनाने राबवण्यात आलेल्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांना मदत करते, तसेच जमिनीमधील ओलावा टिकवून ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सिंचनाच्या सुविधा उपलब्ध देऊन शेतकऱ्यांचा आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी एक प्रकारे शासन ही योजना राबवण्यात येते. बिरसा मुंडा कृषी क्रांती विहीर योजनेचा उद्देश: राज्यातील ज्या शेतकऱ्यांना जुनी विहीर दुरुस्त करायची आहे त्यांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान या योजनेअंतर्गत मिळतं. तसंच या योजनेअंतर्गत वीज जोडणीसाठी शेतकऱ्यांना दहा हजार रुपयाचं अनुदान सुद्धा दिलं जातं. अर्ज कसा करावा आणि त्याची पात्रता काय आहे? अर्जदार शेतकरी हा अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असावा. अर्जदार शेतकऱ्याकडे जातीचा दाखला असावा. अर्जदार व्यक्ती हा स्वतः शेतकरी असावा. अर्जदार महाराष्ट्र राज्यातील मूळ रहिवासी असावा. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे, सगळ्यात पहिलं म्हणजे आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, जमिनीचा सातबारा आणि आठ अ उतारा, अपंग असल्यास प्रमाणपत्र आणि बँक खाता तपशील. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी लाभार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज करावा लागणार आहे आणि यासाठी उमेदवारांनी आपल्या जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज करताना उमेदवारांनी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे घेऊन जाणं गरजेचं आहे.
आणि याची वेबसाईट आहे महा डी बी टी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची वेबसाईट मिळून जाईल. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर please like, share and subscribe. Thank you.